नमस्कार, आज आपण खास गृहिणींसाठी अडोतीस किचन टिप्स पाहणार आहोत. प्रत्येक टिप ही खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, सर्व टिप्स जरूर पहा. चला तर पटकन सुरुवात करूया. तर एक नंबरची टिप आहे, डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो, कारण याच्यामध्ये डाळीमध्ये खूप पौष्टिकपणा असतो. टिप नंबर दोन, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. टिप नंबर तीन, जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्याल तर ते तुमचे रक्त शुद्ध करते, तुमचे शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक आणते. आपली पुढची चार नंबरची टीप आहे, पांढरे मीठ, पाणी, साखर आणि मैदा याचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. टीप नंबर पाच, रात्री प्रकाशासाठी नेहमी पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा, इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात. टीप नंबर सहा, जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि गरम करून थंड करा. नंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरे होण्यास मदत होते. टीप नंबर सात, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीपासून खूप आराम पटकन मिळतो. टीप नंबर आठ, कुकरमधील तांदूळ जळाला असेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल की शिजवलेल्या भाताला जळण्याचा वास येईल, तर अशा वेळेला काय करायचे? भात एका पसरट प्लेटमध्ये ठेवून नंतर पंख्याखाली ठेवा. त्या त्याच्यामुळे भाताचा जळालेला वास फक्त दोन ते तीन मिनिटातच निघून जाईल. भांडी बदलून तांदूळ हवेत ठेवला नाही तर हा वास तसाच भाताला लागतो. टीप नंबर नऊ, जर तुम्ही दही बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर सर्वप्रथम विचारात घ्यायची गोष्ट म्हणजे दुधाचे तापमान. दूध इतके गरम असले पाहिजे की जेव्हा तुम्ही बोट लावाल तेव्हा ते तुमच्या बोटाला कोमट वाटेल. मग त्यात एक चमचा दही घाला. यानंतर तवा गरम करून ही दहीहंडी गरम तव्यावर ठेवा. यामुळे दही खूप घट्ट होईल आणि चांगले गोठेल. पुढची दहा नंबरची टीप आहे, ज्या लोकांना बी पीचा त्रास होतो त्यांनी रोज नाश्त्यामध्ये खजूर खायलाच हवेत. टीप नंबर अकरा, रात्री अर्धा चमचा हळद पावडर दुधात मिसळून प्यायल्याने व्यक्तीचे वृद्धत्व लवकर येत नाही आणि संपूर्ण चेहरा तरुण होतो.
टीप नंबर बारा, व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि दात आणि दातांमधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारामध्ये संत्री, गाजर आणि चेरी खाणे सुरू करावे. टीप नंबर तेरा, गरम पाण्याने कधीही अंघोळ करू नये, कारण यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होत असतात. सहसा कोमट पाणी वापरावे. टीप नंबर चौदा, आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज जरूर करा. यामुळे शरीरातील आळस दूर होतो आणि शरीराला चपळता येते. टीप नंबर पंधरा, हिरड्यामधून रक्तस्राव होत असल्यास लवंगाच्या तेलात कापूस भिजून हिरड्या आणि दातांवर लावल्यास खूप आराम मिळतो. टीप नंबर सोळा, खजूर एक असे फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. टीप नंबर सतरा, हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे खूप महत्त्वाचे आहे. टीप नंबर अठरा, एक चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन वाढते. ज्या लोकांचे वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री एक ग्लास दुधात दोन चमचे मध मिसळून प्यावे. यामुळे वजन लवकर वाढेल. टीप नंबर एकोणीस, रात्री नाभीमध्ये खोबरेल तेल किंवा बदामाचे तेल लावून झोपल्याने चेहऱ्यावर आणि शरीरावर चमक येते. नाभीमध्ये ऑलिव्ह ऑइल लावून झोपल्याने कंबरदुखी आणि पोटाच्या आजारांपासून आराम मिळतो. टीप नंबर वीस, आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस पिल्याने पोटातील सर्व घाण साफ होते आणि चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक येते. टीप नंबर एकवीस, आपल्या मुलांना फळे आणि संपूर्ण धान्ये आणि दुधाचे पदार्थ खायला द्या, जेणेकरून त्यांचे आरोग्य चांगले राहील. टीप नंबर बावीस, दुधाचा चहा कमी प्रमाणात प्यायला पाहिजे. दुधाचा चहा प्यायल्याने गॅस, ॲसिडिटी आणि उच्च रक्तदाबासारखी समस्या उद्भवू शकतात. तसेच जास्त चहा हा आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, याच्यामुळे आपले हाडे ठिसूळ होतात. टीप नंबर तेवीस, आले आणि डाळिंबाचे दाणे मिसळून चटणी बनवून दुपारी जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास थांबतो. टीप नंबर चोवीस, थंडीत जास्त कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावल्याने कोंडा दूर होण्यास मदत होते.
टिप नंबर पंचवीस, जर तुम्ही कामाला जात असाल आणि सकाळी स्वयंपाक करणे थोडे कठीण वाटत असेल तर भाज्यांचे वाटण, मसाला किंवा आलं लसूण मिरची कांद्याची पेस्ट आधीच बनवून ठेवावी, जी दोन आठवडे टिकेल, जेणेकरून पटपट रोजच्या भाज्यांमध्ये या पेस्ट वापरता येतील. टीप नंबर सव्वीस, अनेक वेळा कोफ्ता किंवा मंचुरियन बॉल्स वगैरे बनवताना ते मोकळे होतात. अशावेळी काय करायचं, तुम्ही जी काही भाजी वापरायची आहे ती किसून घ्या आणि किसल्यानंतर लगेच त्यात मसाले घालू नका, त्याऐवजी त्याच्यामध्ये मीठ घालून पंधरा मिनिटे ठेवा. यानंतर भाज्यांमधील पाणी बाहेर येईल आणि हे पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच कोफ्ते बनवायचे आहेत. टीप नंबर सत्तावीस, दही किंवा त्याचा कोणताही पदार्थ फाटतो किंवा व्यवस्थित बनत नाही. कधी उकळल्यावर मीठ घातलं तर कढी फाटलेली दिसते. अशावेळी तुम्हाला कढीचा गॅस बंद केल्यानंतरच मीठ टाकायचे आहे. दह्याची कढी चांगली शिजून घ्या आणि बेसन घातल्यावरच मीठ घाला. गॅस बंद केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतरही तापमान चांगले असते तर मीठ लगेच विरघळते. टीप नंबर अठ्ठावीस, चपाती भाजल्यानंतर काही वेळाने कडक होऊ लागतात. अनेकांना अशा चपात्या खायला आवडत नाही. अशा स्थितीत पीठ मळताना लक्षात ठेवा की तुम्ही पाणी आणि थोडे दूध मिसळून घ्या. असे केल्याने चपाती कधीही कडक होणार नाही आणि कित्येक तास मऊ राहील. अगदी सामान्य रोटी बनवण्याप्रमाणे बन बनली जाईल. टीप नंबर एकोणतीस, पुलाव किंवा बिर्याणी प्रेशर कुकरमध्ये बनवली तर अनेकदा तांदूळ चिकटून राहतो आणि फुलत नाही. अशा स्थितीत बनवायच्या पद्धतीत थोडा बदल करायला हवा. सर्वप्रथम कुकरमध्ये भाज्या परतून घेतल्यानंतर त्यात तांदूळ घालून परतून घ्या आणि नंतर पाणी घाला. तुमच्याकडे जे काही तांदूळ आहे त्यापेक्षा अर्धा ग्लास जास्त पाणी घाला आणि नंतर त्यात एक चमचा लिंबाचा रस घाला. याने तुमचा पुलाव किंवा बिर्याणी सर्वच फुलून जाईल. टीप नंबर तीस, जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावली तर ती सुरकुत्या मुरमांपासून बचाव करते आणि तुमचा चेहरा चमकदार होतो. आपली पुढची एकतीस नंबरची टीप आहे, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारापासून सुरक्षित राहतो. टीप नंबर बत्तीस, भिजवलेले बदाम आणि अक्रोडचे सेवन करा. यामुळे सांध्याची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे.
टिप नंबर तेहतीस, जर तुम्ही प्रोटीनसाठी मांस खात असाल तर तुमच्यासाठी मूग चांगला पर्याय असू शकतो, कारण मुगामध्ये मांसपेक्षा जास्त प्रोटीन असते. टिप नंबर चौतीस, जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा, यामुळे केस गळणे लवकर थांबेल. टिप नंबर पस्तीस, जर हलक्या पिवळ्या रंगाची लघवी होत असेल तर समजावे की तुमच्या शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण चांगले आहे किंवा व्यवस्थित आहे. टिप नंबर छत्तीस, दुधासोबत मीठ आणि सर्व प्रकारच्या आंबट पदार्थांचा वापर करू नका. दूध नेहमी रिकामे प्या. टिप नंबर सदोतीस, चहासोबत हळद खाऊ नका, ते शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे चहासोबत हळदीचे प्रमाण जास्त असलेल्या कोणत्याही वस्तू खाऊ नये. टिप नंबर अडोतीस, अननसा अननसचा रस स्टोन दूर करण्यास मदत करतो. तर या आजच्या आपल्या सर्व टिप्स होत्या. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवीन नवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.